नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पेडगाव हिंद केसरीचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव हिंद केसरी मैदानामध्ये गट क्रमांक 39मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंद केसरी बकासूरने व छत्रपती संभाजीनगरच्या लखनने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व छत्रपती संभाजीनगरचा लखन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर व छत्रपती संभाजीनगरचा लखन सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 7वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी बकासूरला व छत्रपती संभाजीनगरच्या लखनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.